संमोहित करून आपलेसे करत असतो आणि इतरांच्या हृदयात आपली जागा निर्माण करतो. इतरांच्या हृदयात जागा निर्माण करण्यासाठी आपल्याजवळ एखादा तरी सद्गुण असणे महत्त्वाचे आहे. मितभाषी, एक सखोल तत्ववेत्ता, उत्तम वक्तृत्वाचे धनी, विद्यार्थ्यांच्या ज्ञानप्राप्तीसाठी धडपडणारा हाडाचा शिक्षक, व्यवहार कुशल, एक उत्तम संघटक, नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व या तीनही क्षेत्रात उल्लेखनीय छाप पाडणारं व्यक्तिमत्व अर्थातच जिजामाता शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर संजय शिंदे साहेब आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. मित्रांनो, आयुष्यातली एखादी सुवर्ण पहाट, चांगल्या माणसांची संगत आणि यशस्वी व्यक्तींचं मार्गदर्शन आपल्या जीवनात निश्चितच प्रेरणादायी बदल घडवू शकतं. आणि म्हणूनच आपल्या जीवनात जर अशी यशस्वी माणसे भेटली तर त्यांच्याकडून आपण प्रेरणा आणि मार्गदर्शन जरूर घ्यावे. शिक्षण क्षेत्रात भरीव योगदानामुळे ज्यांचं व्यक्तिमत्व संप समृद्ध झालेलं आहे.